थोडा वेळ शांत बसा. आज स्वामी तुमच्यासाठी एक खूप मोठा आणि मनाला स्पर्श करणारा संदेश घेऊन आले आहेत. कधीकधी आपल्याला असं वाटतं की नशीब आपल्या बाजूने नाही. जे करतो ते अर्धवट राहतं, ज्याचं स्वप्न बघतो ते दूर जातं आणि मनात एकच प्रश्न येतो, माझंच का असं होतं? पण आज स्वामी सांगतात, तुला जे हवं आहे ते तुला मिळणारच आहे. तुझे प्रयत्न वाया जात नाहीत. तुझं मन दुखतंय म्हणून देव शांत बसलेले नाहीत. ते फक्त योग्य वेळ बनवत आहेत. तुझ्या आयुष्यातून अडथळे शांतपणे दूर होत आहेत. तुला दिसत नाहीये, पण परिस्थिती तुझ्या बाजूने फिरते आहे. ज्याला तू डिले समजतोस ते खरं तर प्रोटेक्शन आहे. तू विचार करतोस, मीच का स्ट्रगल करतोय? हे माझ्याच आयुष्यात का होतंय?